वर्धा जिल्ह्यातील हिंगणघाट या ठिकाणी बांधकाम मजुरांसाठी आयोजित केलेल्या मेळाव्याला तिसऱ्या दिवशीही चांगला प्रतिसाद मिळालाय. हिंगणघाटचे आमदार समीर कुणावार यांच्या वतीनं बांधकाम मजुरांसाठी हिंगणघाट येथे आयोजित केलेल्या मेळाव्याला उदंड प्रतिसाद मिळत असून या मेळाव्यात बांधकाम मजुरांना सुरक्षा किट आणि किचन सेटचं वाटप करण्यात येत आहे. तर हा मेळावा एकोणतीस ऑगस्टपर्यंत चालणार असून मेळाव्याच्या तिसऱ्या दिवशी जवळपास आठ हजार जणांना हे साहित्य वाटप करण्यात आलंय. आमदार समीर कुणावार यांनी मेळाव्यादरम्यान एकूण एक बारीक गोष्टीवर लक्ष देत उपस्थितांच्या नाश्त्यापासून जेवणाची व्यवस्था या लाभार्थ्यांसाठी ठेवली आहे. सुरक्षा किट आणि किचन सेट हे साहित्य घेण्याकरिता बांधकाम मजूर नागरिकांच्या रांगा लागतायत. या सर्वांची चांगली सोय आमदार समीर कुणावार आणि त्यांचे कार्यकर्ते करतायत. या मेळाव्यादरम्यान रक्तदान शिबिराचं देखील आमदार कुणावार यांनी आयोजन केलंय. मात्र या मेळाव्यादरम्यान गैरसोय होत असल्याबाबतच्या अफवा पसरवल्या गेल्यात, परंतु येथील वास्तविकता जाणून घेतली असता या मेळाव्यात येणारे बांधकाम मजूर हे आमदार समीर कुणावार यांच्यावर नाराज नसून उलट त्यांचे आभार मानतायत. या मेळाव्याबाबत लाभार्थ्यांनी आपल्या प्रतिक्रिया दिल्यात.
आम्हाला आम्हाला इथे का नाही समीर कुणावार भाऊच्या तर्फे का नाही आम्हाला भांडे मिळत आहे, जेवण खावणाची सोय व्यवस्थित आहे आणि पेटी आणि कॅम्प उपलब्ध आहे आणि सगळ्या सोयी आम्हाला उप उपलब्ध होत आहे. त्या सुना कुणावार भाऊंचे आम्ही आभारी आहे. एवढं बोलून.
बोला. आम्ही इथे आलो, आम्हाला छान व्यवस्था मिळाली, चाय पाणी, नाश्ता, जेवण वगैरे. आम्ही समीर कुणावार यांचे आभारी आहोत.
माझं नाव साहिल नरेंद्र गिरी, मी हळदगाववरून आलो. आम्हाला इथे चांगली व्यवस्था मिळाली, पेटी पण मिळाली आणि किचन सेट पण मिळाला आणि भाऊनी खूप चांगली व्यवस्था केली. सम आम्ही समीर भाऊ कुणावार यांचे आभार मानतो आणि समीर भाऊ आमच्यासाठी सदैव चांगले आहे. असंच एक इंटरव्ह्यू घ्यासाठी आले होते विरोधी पक्षवाले, पण सांगत होते असं तसं वाईट बोला म्हणून भाऊबद्दल, पण जे व्यवस्था आहे ते आम्ही सांगत आहोत, खरी व्यवस्था आहे. आम्हाला पण लाभ मिळालेला आहे या गोष्टीचा आणि नाश्त्या पाण्याची सगळ्या गोष्टी चांगली व्यवस्था आहे.
आमच्याकडे.
काही लोक आले होते, ते म्हणत होते आम्हाला की अ, समीर भाऊनी तुमच्यासाठी काय केलं, हे नासुकले पेट्या दिल्या. तर आम्ही म्हटलं त्यांना का तुम्ही काही आम्हाला उलट सुलटं सांगू नका, समीर कुणावार भाऊनी आमच्यासाठी लगेच सारं केलं आणि करतही आहे, असं आम्ही त्यांना सरळ सांगितलं आणि ते मग आमच्यापासून निघून गेले. आम्ही त्यांच्यासाठी समीर भाऊचे धन्यवाद करतो की आम्हाला एवढी व्यवस्था केली आणि आमच्यासाठी हे एवढं करत आहे.
हिंगणघाट येथे जो कॅम्प सुरू आहे इमारत बांधकाम कामगारांचा, त्याला मोठ्या प्रमाणामध्ये प्रतिसाद मिळत आहे. आजचा हा तिसरा दिवस आहे. तीन दिवसामध्ये जवळपास पहिल्या दिवशी अडीच हजार लोकांना साहित्य वाटप झालं. काल जवळपास चार हजार नव्वद लोकांना कालचं साहित्य वाटप झालं आणि आजसुद्धा साडेतीन हजारापेक्षा जास्त लोकांना साहित्य वाटप या ठिकाणी होत आहे. हा कॅम्प हिंगणघाट, समुद्रपूर, सिंदी रेल्वे या विधानसभा क्षेत्रासाठी आम्ही मंजूर करून या ठिकाणी काम करत आहोत. प्रत्येक विधानसभा क्षेत्रामध्ये जिल्ह्यामध्ये कॅम्प होणार आहे. याच्यानंतर सर्व ठिकाणी कॅम्प होणार आहे. तर या ठिकाणी मोठ्या प्रमाणामध्ये नोंदणी असल्यामुळे हिंगणघाट, समुद्रपूर, सिंदी रेल्वेच्या लोकांनी या ठिकाणी नोंदणीप्रमाणे येऊन या कॅम्पचा लाभ घ्यावा अशी मी सर्वांना विनंती करतो.
प्रतिनिधी Mohsin Khan, news today twenty four, Hinganghat, Wardha.